गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही ठीक असाल. हे बघा, मी गावाला आलो. रात्री निघालो डोंबिवलीवरून, काल संध्याकाळी निघालो, सॉरी 6 वाजता निघालो, 9 वाजता घरी पोचलो. त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनवायला भेटली नाही. आता बघा शेकोटी गेली आहे पप्पांनी, शेकतोय मस्तपैकी. जेरी पण आहे, जेरी बघा, जेरी पण आहे.
जेरी मेरी ते बस बस जरा बस बस इकडे इकडे
जेरी
ए ए तिकडे कुठं उसतो ती येड्या तिकडे बघ.
जेरी
कामात असतात लोक.
जेरी ए पांड्या,
हार्दिक पांड्या आता एक कुत्रा घेतोय मी.
वय बघ बसलाय मग कुठं.
जुली,
हे बाबा जवळ जाऊन मस्करी करू नको.
अरे घाणीत कुठं लोलतो बैला.
आंघोळ घातले ना मग तू बसलायस ना म्हणून.
मित्रांनो हे बघा, जेरी जुलीला घेऊन आलोय परत फिरवायला मॉर्निंगला. हा बघा जेरी, जेरी
जोली नीट का
जेरी जुली दोघे पण आहेत. हे बघा मस्ती करतायत.
काय
जुली गाडी येते बापा, बाजूला घ्या तिला.
काय खायला घ्यायचं का तुझा
पैसे ना आणलेत,
पैसे कशाला भाई काय घ्यायचा काय बोल.
जेरी जुली
बाथरूम करा.
ही आहे पोल्ट्री, सध्या बंद आहे.
चोरी. हा हा.
मित्रांनो हे बघा, घरी घेऊन आलो मी जेरी जुलीला.
आणि आणली नाही बघ, आणि आणली.
हे बघा आई पप्पांनी मिरच्या लावलेल्या ते बघा काय मस्त झालेल्या आहेत.
या आणलं टाकून काय तुम्ही घेतला का? हे घे.
मिरच्यांची झाडं लावलेली आहेत, मिरच्या पण आल्या त्याच्यावरती.
मी घेतला नाही, तुमचाच होता. भाभी काय पाहिजे काय?
भाभी बोलला तुला? तो इथं मोडून तोडून टाकल. हा बटाटा झाड बघ.
चल जेरीकडे.
हा बटाटा.
ही जास्वंदी आहे ना, मी डोंबिवलीवर आणली होती, बघा किती मस्त झाले मस्त. आणि हे कसलं आहे?
बटाटा.
बटाट्याचं झाड. मग मिरच्यांचं लावलेलं आहे पप्पांनी.
मोबाईलवर.
आमची जुली बसलेली आहे खुर्चीमध्ये, बघा बघू शकता तुम्ही.
हा जुली बसली खुर्चीवर.
आणि बघा चुलीवरती जेवण आई बनवत आहे.
कापून आणलीस काय?
कनिका पण आहे. आता भाकरीची तयारी, भाजी वगैरे एकदम मस्तपैकी खायचं भाकरी आणि भाजी.
तेच मग
बघू शकता तुम्ही. हे बघा जुली इथे बसले, पप्पा तिकडे जेवायला बसले.
तांदूळ दिला असतं तर दल्लं असतं. नाही, याच्यातलं पीठ राहिलं तर न्याल काय? मग आम्ही दलू.
आणि हा बघा जेरी इकडे आहे. जेरी ह्या दरवाजात बसलेला आहे.
एवढं खाय पीठ.
हा बघा जेरी, ए जेरी,
मग आम्ही बघू आता राशन येईल तेव्हा दलू. मग राशन येईल तेव्हा दलू, आता भेटलं राशन मग आणू दलू.
पप्पा जेवतायत.
चला द्या. नाही ते आमच्या माझ्या चुलत्याच्या पोराला तो नाही आजारी.
हॅलो मित्रांनो, गुड इव्हिनिंग. तर बघा जेरी जुईला आलो घेऊन फिरायला. मगाशी रोहायला गेलो होतो, रोह्यावरून आता आलो. सामान वगैरे आणायचं होतं घरचंच, गेलो होतो तिकडे आणि आता इकडे आलो आहे जेरी जुईला फिरण्यासाठी. बघू शकता तुम्ही, पप्पा आणि मी आहे.
हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. मामांची पुण्यतिथी इथं गावाला आलो आहे. एवढी थंडी नाही विचारू नका. हे बघा हवा इथे, असं वाटतं काश्मीरला आलो आहे, असं वाटतं काश्मीरला. गाण्याला विचार करणार काय किती थंडी आहे.
खूप थंड आहे गावाला, येऊ नका अजिबात.
येऊ नका अजिबात बाबा, एकदम खतरनाक थंडी आहे. मित्रांनो पाणी आलं आहे बघा, पाणी भरायची तयारी. येत आहे नाही निघत आहे यार.
बरं आहेत ना तुम्ही? हो.
का बाबा मला आवाज दिला नाही ते?
हो नाही दिलं तुला आवाज.
कुठे आवाज दिला मला?
रात्री नाही दिला आवाज तुला.
मित्रांनो हे बघा, ऋषी कसा पावडर बिवडर लावतोय, नाही रे नाही रे बोलतोय.
ये नाही रे.
हे बघा, हा बघा पोरी पाडायला पाहिजे ना म्हणून घोसलला आलाय बघा.
मोना मोठेचा बघ कसा आलाय बघ.
आणि हे इकडं काय टाइमपास करतात हे बघा दोघे जण, भाऊ आणि गाणे आहे. हे बघा इतकी थंडी आहे की सगळ्यांनी स्वेटर आणि लेडीज लोकांनी कानपट्टी बांधलेली आहे बघा. तर मित्रांनो मी आता आलो घरी, डोंबिवलीला आलो आहे. तर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. Thank you so much video बघितल्याबद्दल.